नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या Maay Baap Sahyadri या चॅनेलवर पाहणार आहोत गणपतीपुळ्याजवळील अर्थातच ratnagiri जिल्ह्यातील एक प्रमुख असा बंदर असणारा जयगड किल्ला. समुद्रावरील हा किल्ला म्हणजे नितांत रमणीय आणि तसेच ऐतिहासिक काळामध्ये खूप महत्त्वप्राय असणारा किल्ला आहे. तर याची व्यवस्थित माहिती आपण आपल्या video च्या माध्यमातून नक्की घेऊयात. जयगड किल्ल्याला भेट देण्यासाठी आपल्याला गणपतीपुळ्याजवळील जयगड या ठिकाणी जावे लागते. सगळ्या सोयीसुविधा असल्या कारणाने या जयगडाला जाणे सगळ्यांसाठी सोपे आहे. हा महाराष्ट्रातील एक राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेला एक किल्ला आहे. जयगडाचा किल्ला हा पठारावर आहे आणि हे पठार समुद्रात काहीसे आत घुसले असल्यामुळे तिन्ही बाजूने सागरांना घेरलेले आहे आणि येथेच शाल्मी ही नदी सागराला देखील येऊन मिळते. त्यामुळे नैसर्गिक आणि सुरक्षित असे बंदर म्हणून जयगड पूर्वीपासूनच प्रसिद्ध आहे. जयगड हे गाव किल्ल्याच्या दक्षिणेकडे उतारावर वसलेले आहे आणि त्याच्या इथे हा किल्ला म्हणून जयगड हा किल्ला आणि जयगड हे गाव सगळ्यांना तेथे ज्ञात आहे. आपल्याला जयगडाला जाण्यासाठी सोपे म्हणजे गणपतीपुळे आणि तिथून जाण्याचं आहे. तसेच ratnagiri कडून गणपतीपुळे मालगुंड या मार्गे जयगडला जाता येते आणि मुंबई पणजी महामार्गावरील संगमेश्वर गाव गाव हे जे ओलांडल्यानंतर घाटाच्या माथ्यावर निवळी फाटा लागतो, तेथून जयगडला आपल्याला जाता येते.
मित्रांनो, jaygad या किल्ल्याला एक विस्तृत पठार असून आत तटबंदी, बुरुज, कमानीयुक्त दरवाजे आणि विहिरी, अतिशय खोल अशा विहिरी, विस्तृत पाण्याची टाके, गणपती bappa, हनुमंताची मूर्ती असणारं मंदिर, असं हा एक सर्व संपन्न गुण किल्ला आहे. तर आपल्याला इथे आपल्या फॅमिली, आपल्या कुटुंबासह आपण इथे कधीही व्हिजिट देऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, या गडभ्रमंतीचा आनंद आपण घेऊ शकतो.
jaygad किल्ला म्हणजे सध्या एक प्रसिद्ध ठिकाण झालेलं असून येथे गाडी रस्ता असल्याने सगळे येथे जातात. संपूर्ण जयगडाचा बालेकिल्ल्याला जा तारेची एक जाळी लावून संरक्षित केले गेलेले आहे. प्रवेशद्वाराच्या बाहेर सात आठ फूट खोलीचा खंदक आहे, जो की त्याची भव्यता कशी असू शकते याची एक आपल्याला अनुभूती देतो. हा कातळ कोरीव खंदक असून तो पाण्याने भरण्यासाठी बनवलेला नाही, त्यामुळे तो कायमच कोरडा असतो. शत्रू तटाला येऊन भिडू नये म्हणून बालेकिल्ल्याच्या भोवती हा खोदलेला खंदक आहे. तर जयगडाचं ह्या खंदकाचं हे विशेष आपल्याला गडावर गेल्यावरच कळते. प्रवेशद्वाराच्या डावीकडून तटबंदीला वळसा घालून गेलेला खंदक पार खालपर्यंत गेलेला आहे. उजवीकडील बाजूला खंदकाला एक प्रवेशद्वारही आहे. खंदकाला प्रवेशद्वार असलेली ही रचना आपल्याला फक्त जयगडावर किंवा जयगडासारख्या थोड्याच किल्ल्यावर पाहायला मिळते. आता प्रमुख दरवाजाला जर आपण पाहिलं तर दोन बुरुजांमध्ये लपवलेला प्रमुख असा दरवाजा आहे आणि नगरखाना असावा अशी त्याची संरचना आहे. आपल्याला संपूर्ण दरवाजावर कमलपुष्पे कोरलेली दिसतात आणि पहारेकरांच्या देवड्या देखील आहेत. आत आल्यावर आपल्या एका दृष्टिक्षेपात आपल्याला जयगडाचा संपूर्ण परिसर दिसतो. जयगडावर प्रत्येक तटबंदीवर फिरण्यासाठी आपल्याला वरती जाता येते. येथे तीन मजली अशी भव्य इमारत आपल्याला दिसते. हा कान्होजी आंग्रेंचा वाडा आहे असे म्हणले जाते. या वाड्याशेजारीच पाण्याची एक मोठी विहीर आहे, मात्र ती झाडाझुडपांनी पूर्णपणे झाकली गेलेली आहे. त्याचे देखील काम आपल्याला चाललेले कायमच दिसते. बाजूलाच गणपती bappa चं एक प्रसिद्ध असे मंदिर आहे आणि त्याच्यासमोर एक सुंदर अशी दीपमाळ आहे आणि दीपमाळेच्या जवळच जयबाचे स्मारक आहे. जयबा म्हणजे असं म्हणलं जातं की जयगडाची बांधणी करताना तट हा वारंवार ढासळत होता, त्याचे बांधकाम पक्के व्हावे म्हणून नरबळी द्यावा लागेल अशी लोकांची समजूत होती आणि हा जयबा त्यासाठी तयार झाला आणि तटबंदीमध्ये जिवंत चढून त्याचे तटाचे काम बांध बांधकाम म्हणूयात आपण जे पूर्ण करण्यात आले. या बलिदानामुळे जयबाच्या नावाने त्या जयगडाला jaygad म्हटले जाऊ लागले अशी एक कथा प्रसिद्ध आहे. आपल्याला संपूर्ण गडफेरीच्या दरम्यान उत्तम असे समुद्राचे दर्शन होते.
मित्रांनो, हा jaygad किल्ला आपण पाहिल्याप्रमाणे इथे वास्तू, बुरुज, तटबंद्या याची भरपूर आपल्याला इथे उपलब्धी बघायला भेटते. आणि एक आपण इतिहास काळात जर याचा विचार केला तर याची रयात काय असेल ह्याचा विचार आपण करतो.
jaygad किल्ल्याचा हा चोर दरवाजा. या चोर दरवाजाला हल्लीच इथे येणाऱ्यांसाठी वाट केलेली असून इथे येणे सुकर केलेलं आहे. तर आपण या जांभ्या दगडातील याचे देखील बांधकाम पाहायचं आहे.
jaygad हा किल्ला जरी विजापूरकरांनी बांधला असला तरी फार काळ त्यांना त्याचा ताबा ठेवता आला नाही. पंधराशे अठ्ठ्याहत्तर ऐंशीच्या दरम्यान संगमेश्वराच्या नायकांनी किल्ल्याचा ताबा घेतला. आदिलशहाने खूप वेळा शर्थीचे प्रयत्न केले, परंतु हा किल्ला त्याला घेता नाही आला. सोळाशे पंच्याण्णवच्या दरम्यान हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्याकडे होता आणि अठराशे अठराच्या इंग्रज मराठा युद्धाच्या वेळी हा किल्ला बाकीच्या किल्ल्यांप्रमाणे सहजपणे इंग्रजांना मिळाला. महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला म्हणून jaygad हे बंदर आणि किल्ला ओळखलं जातं.
तर मित्रांनो, आपल्याला आमचा हा व्लॉग आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि नक्कीच भेटूयात आपल्या पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.